नमस्कार. आज आपल्या कल्याण पूर्वचे लाडके तरुण तडफदार आमदार श्री गणपतशेठ गायकवाड यांच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 100मध्ये जे रस्त्यावरती खड्डे पडले होते पावसामुळे, ते सर्व खड्डे बुजवण्याचं काम सन्माननीय आमदार श्री गणपतशेठ गायकवाड यांच्या सौभाग्यवती सुलभाताई गायकवाड यांनी 5-6 दिवसांपूर्वी ठणकावून इशारा दिला होता महानगरपालिकेला, जर कल्याण पूर्वेतील सर्व रस्त्यांचे खड्डे बुजवले नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते सन्माननीय आमदार श्री गणपतशेठ गायकवाड यांच्या सौभाग्यवती सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये प्रचंड मोठं जन आंदोलन उभारणार. आणि याचाच का धसका म्हणून प्रशासनाने आज सर्व रस्ते तुम्ही बघू शकतात की खड्डेमुक्त करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, चिंचपाडा कमानीपासून तर प्रल्हाद शिंदे पुलापर्यंत जो जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती प्रचंड खड्डे पडले होते आणि त्या खड्ड्यांसाठीच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी 6 दिवसापूर्वी आंदोलन केलं होतं आणि सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं, जर 5 दिवसात हे खड्डे बुजवले गेले नाही तर याच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा रस्त्यावरती उतरणार आणि या खड्डे जोपर्यंत बुजवले जात नाही तोपर्यंत आमदारांच्या सौभाग्यवती सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन करणार. आणि याचाच परिणाम म्हणून आज आपण पाहू शकता की चिंचपाडा कमानीपासून तर प्रल्हाद शिंदे पुलापर्यंत संपूर्ण रस्ता जवळपास सर्व मोठाले पॅचेस यांचं डांबरीकरण करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक वार्डामध्ये खड्डे बुजवण्याचं काम हे युद्ध पातळीवर महानगरपालिकेने सुरू केलेलं आहे. असाच वचक हा प्रशासनावर सन्माननीय आमदार महोदयांनी कायम ठेवलेला आहे आणि त्यामुळेच की जणू काय आज आमदार साहेबांनी पत्र दिल्यानंतर हे सर्व कामं सुरू झाले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्या ज्या वेळेस जनतेच्या समस्या उद्भवतील त्यावेळेस कल्याण पूर्वमध्ये फक्त एकच नाव आपल्या समोर येतं, तो म्हणजे आपला एकच वादा आणि आपले आमदार श्री गणपत शेठ हाच आपला वादा. 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपला परमनंट आमदार म्हणजे आमदार गणपत शेठ गायकवाड. आपल्या कल्याण पूर्वच्या सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, जो 3 वर्ष विश्वास आपण सर्वांनी आमदार महोदयांवर दाखवला आणि तुमच्या सर्वांच्या माहितीकरता सांगतो, सन्माननीय आमदार महोदयांनी कालच कल्याण ग्रामीणमध्ये 102 करोड रुपयाचा निधी आणून त्या सर्व कामांचे भूमिपूजन झालेले आहेत. चिंचपाडा, नांदिवली, मानेरे, आशळे या गावामध्ये जवळपास अमृत योजनेच्या माध्यमातून 90 करोड रुपयापेक्षा जास्त पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनचं जाळं, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या उभारण्याचं काम सन्माननीय आमदार महोदयांच्या माध्यमातून सुरू आहे. या योजनेचा पाठपुरावा करून नागरिकांपर्यंत भरपूर प्रमाणात पाणी कसं पोहोचेल याचं काम सन्माननीय आमदार महोदयांनी केलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येत्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मागच्यापेक्षा जास्त बहुमताने सन्माननीय आमदार महोदय निवडून येतील, हाच आम्हा सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.